राहुरी शहरात सध्या एकच खळबळ उडाली आहे. सरकारी कागदपत्रांच्या अत्यंत संवेदनशील परिसरात एका खाजगी व्यक्तीचा मुक्त वावर असल्याचा दावा समोर आल्यानंतर प्रशासनाच्या पारदर्शकतेवर थेट प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणी गणेश पवार, उपतालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांनी संतप्त प्रतिक्रिया देत तात्काळ निष्पक्ष आणि सार्वजनिक चौकशीची मागणी केली आहे. समोर आलेल्या व्हिडिओत एक अनोळखी व्यक्ती पोलीस कर्मचाऱ्यांसोबत वावरताना दिसत असल्याचा दावा आहे. तो स्टेशन डायरी, मुद्देमाल जाती रजिस्टर, FIR register यासारख्या महत्त्वाच्या नोंदीच्या परिसरात असल्याचे सांगितले जात आहे. नेमकं तो व्यक्ती कोण आहे? त्याची अधिकृत नियुक्ती आहे का? असल्यास आदेशपत्र सार्वजनिक का नाही? नसल्यास शासकीय कार्यालयात प्रवेश कोणी दिला? वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीत हा प्रकार आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून राहुरी पंचक्रोशीत संताप उसळला असून नागरिक थेट विचारत आहे, शासकीय नोंदीच्या सुरक्षेची जबाबदारी नेमकी कोणाची? जर प्रत्यक्षात पोलीस स्टेशनमध्ये खाजगी व्यक्तीकडून कामे करून घेतली जात असतील तर ही बाब अत्यंत गंभीर मानली जाऊ शकते. संवेदनशील माहितीची गळती, नोंदीमध्ये संभाव्य हेराफेरी किंवा प्रक्रियेवर परिणाम होण्याची भीती व्यक्त होत आहे. गणेश पवार यांनी संबंधित व्यक्तीची ओळख, भूमिका आणि अधिकार अधिकृतपणे जाहीर करावे, तसेच नियमभंग आढळल्यास कठोर कारवाई करावी, अशी मागणी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे.
नमस्कार. मी काही दिवसापूर्वी राहुरी पोलीस स्टेशन येथे DYSP आले असता मी दारकुंडे हवालदार यांच्या विरोधात तोंडी तक्रार देण्यासाठी गेलो असता तेथे मला एक दृश्य पाहायला मिळालं. एक खाजगी व्यक्ती राहुरी पोलीस स्टेशनचे महत्त्वाचे register, station diary, FIR register, मुद्देमाल जप्त रजिस्टर व अनेक रजिस्टर हातामध्ये घेऊन वावरताना दिसला. मला एक म्हणायचं की एवढे महत्त्वाचे रजिस्टर या खाजगी व्यक्तीच्या हातात राहुरी पोलीस व राहुरी पोलीस कर्मचारी व अधिकारी देत आहे तरी का? त्यांनी हे स्पष्ट करावं की हा व्यक्ती कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला ठेवलेला आहे का राहुरी पोलीस स्टेशननी, का सरकारी कर्मचारी आहे, का होमगार्ड आहे, का अजून कोणी आहे, हे राहुरी पोलीस स्टेशननी जनतेला सांगावं. आणि दुसरी गोष्ट, का हा माणूस राहुरी पोलीस स्टेशनचा वसुली पंटर आहे का? कारण की हा माणूस कायमस्वरूपी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये वावरताना दिसतो, पोलीस कर्मचाऱ्यांच्या, पोलीस अधिकाऱ्यांच्या केबिनला दिसतो. याचा अर्थ नागरिकांनी काय घ्यायचा? त्याच्यामुळं माझी राहुरी पोलीस स्टेशनच्या विरोधात तक्रार आहे. असे खाजगी व्यक्ती राहुरी पोलीस स्टेशननी जवळ करू नये व लोकांमध्ये संभ्रम निर्माण करू नये.
Lokshastranews साठी राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.